शिवन क्लासमध्ये आता आपण धरून मापे घेऊन ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते बघूयात अगोदरही आपण शिवण क्लासच्या व्हिडिओमध्ये तो बघितलेला आहे पण सेपरेट व्हिडिओ नव्हता अर्धा अर्धा दा व्हिडिओ होता दोन पार्टमध्ये डिवाइड केलेला पण ताईंची कमेंट आलेली की त्यांना ब्लाउजवरून मापे घेऊन कटिंग हवी आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला काय प्रश्न असतील तर नक्की विचारा खूप सोप्या पद्धतीने इथं मी ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे तुम्हाला मी थोटरी ब्लाऊजचा चॅनलवरती अपलोड आहे तुम्हाला मापे त्या चार्टनुसार घ्यायचे आहेत आणि बाकीचा आपण फक्त एक साईज बघायची आणि कुठल्या साईजचा ब्लाऊज बघायचा आणि चार्टनुसार मापे टाकायचे आहेत आपली मापे जी आहे ती परफेक्ट येतात तर बघा पूर्ण बघा व्हिडिओ आणि तुम्हाला कटोरी ब्लाऊज चार्ट आणि भाई कटिंग चार्ट जो दो दोन व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे त्यामुळं तुम्हाला तिथे जाऊन तो दोन व्हिडिओ बघू शकता सर्वात अगोदर आपण पेपर जो आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे बंद बाजू माझ्या साईडला आहे फुले बाजू समोर आहे तर बघा सर्वात अगोदर ब्लाऊजची उंची घ्यायची आहे ब्लाऊजची उंची नेहमी आपण पाठीमागच्या भागाने घ्यायची आहे कारण समोरच्या भागाला आपली क्रॉसपट्टी असते क्रॉसपट्टी ओढली जाऊ जाते त्यामुळं आपण उंची जी आहे ती नेहमी बघा पाठीमागच्या भागाने अशी घ्यायची आहे असं ब्लाऊज आपला ओढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते अशी उंची घ्यायची आहे ह्याची उंची जी आहे ती साडेबारा इंच आहे साडेबारा इंचमध्ये आपण एक इंच मिक्स करायचं बरोबर आपण इथं तेरा इंच घ्यायचं आहे तर बंद बाजूवरती उंची घ्यायची तेरा इंच साडे तेरा इंच घ्यायचं आहे म्हणजे आपलं तयार आहे साडेबारा एक इंच शिलाई मार्जिन साडे तेरा उंची झाल्याच्या नंतर आता आपला ब्लाऊज किती साईजचा आहे ते बघायचं आहे आणि किती साईजचा ब्लाऊज आहे ते कसं बघायचं आणि अशा पद्धतीनं आपण ब्लाऊज करून घ्यायचं आहे ओढायचं आहे थोडासा टाक्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला इथून इथपर्यंत बघायचं आहे किती <laughs> चा आहे ते असं ओढून व्यवस्थित घ्यायचं आणि हे बघायचं आहे तर आपलं हे जे आलेलं आहे ते आठ इंच आलेलं आहे तर आपला हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे तर आपण आठ इंच छातीचा चौथा भाग जे आलेलं अंतर आहे ते इथं टाकायचं आठ इंच आणि त्यामध्ये दीड इंच शिली मार्जन मिक्स करायचं आहे म्हणजे साडेनऊ इंच इथं घ्यायचं आणि साडेनऊ इंचाचा असा लाईन आपून घ्यायचं आहे साडेनऊ इंचाला तर आपण इकडला हे जायला तो बॉक्स तयार करून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं लक्षात येईल आणि हे आपण मार्किंग करायचं आहे म्हणजे वरचा भाग आपल्याला लागला नाही म्हणून आपण हे असं मार्किंग करायचं आहेच्या आत आपली माफी आली पाहिजे तर हे आपलं मार्किंग झालेलं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला आपला हा ब्लाउज आहे बत्तीस साईजचा तर मी तुम्हाला चार्ट दिलेला आहे त्याप्रमाणे बत्तीस साईजला रुंदी शोल्डर आणि मंगा किती घ्यायचा हा चार्ट मी तुम्हाला अगोदरच दाखवलेला आहे चॅनलवरती तो व्हिडिओही अपलोड आहे आता मी ह्या चार्टमध्येच मापे इथं टाकणार आहे तर हा चार्ट आहे तो, तो व्हिडिओ अपलोड आहे ह्याचे आणि बाई कटिंग चार्टचा जो व्हिडिओ आहे त्या दोन्हीची दो लिंक देते आणि साईजनुसार माप टाकायचा आहे साईज घेतलेली आहे मी तुम्हाला साईज कसं घ्यायचं ते दाखवलेलं आहे तर साईज आपली ता ता साथ अबलाव साथ अबलाव तर छातीचा चौथा भाग आहे आठ इंच तीस साईज बघायची तर बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्याचीच आपल्याला पूर्ण इथं मापे टाकायचे आहेत बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला गळारुंदी असते सव्वा दोन इंच आपण इथं गळारुंदी घेणार आहोत बघा मापे जे आहे ते साईज तुमचा टाकली ना तर तुमचा ब्लाऊज शोल्डरमधून उतरणे आणि जे काय बाकीचे प्रॉब्लेम असतात ते येत नाही सव्वा दोन इंच गळारुंदी घेतल्याच्यानंतर आपल्याला तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे परत आपल्याला समोरचा गळा आहे तो आपल्या ब्लाऊजच्या मापानुसार घ्यायचा आहे फक्त आपण साईज समोरचा गळा पाठीमागचा गळा भाईची उंची आणि दंड हे ब्लाऊजमधलं चा। घ्यायचं त्याच्यानंतर शोल्डर मुंडा गळारुंदी हे जे अंतर आहे ते आपण चार्टमधलं घ्यायचं आहे म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल ब्लाऊज आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे ठेवून घेतल्याच्यानंतर आपल्याला इथून शोल्डरपासून आपल्याला इथं समोरचं जे हुक आहे तिथपर्यंत किती आहे बघायचं आहे साडेपाच आहे आणि आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये मिक्स करायचं आहे म्हणजे इथं सहा इंच आपण घ्यायचं आहे आणि परत इथंही आपण सव्वा दोन इंच घ्यायचं आहे म्हणजे सव्वा दोन इंच असा चौकल तयार करायचा इथं अर्धा इंच घ्यायचं आहे आणि असं ब्लाऊजला समोरचा गाळा आहे आपला हा समोरचा आपला गोलाकार झालेला आहे तर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे तर आपला बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी मुंडा जो आहे तो पावणे सहा इंच आहे तर इथं आपल्याला खाली पावणे सहा चा। इंच घ्यायचं आहे बरोबर इथंही आपल्याला तीन इंच आहे का बघायचं आणि माप टाकायचं म्हणजे काय होईल आपलं माप आहे ते परफेक्ट येईल आणि पट्टीचा वापर करायचा आता इकडं माप टाकायचं आहे छातीचा चौथा भाग टाकायचा आठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन आपण अगोदरच बॉक्स तयार केलेला आहे हे जे आहे ते आपण इथंही खाली माप आहे आपलं छातीचा चौथा भाग बरोबर आणि हे आपलं दीड इंच शिलाई मार्जिन हा आपलं दोन हे जे आहे शिलाई मार्जिन हा जो आहे तो छातीचा चौथा भाग आहे आता मुंड्याला कसे आकार द्यायचे बघूया अगोदर आपल्याला इथं एक इंचावरती मार्किंग करायचं आहे परत दीड इंचावरती करायचं आहे हा पाठीमागचा मुंडा हे हा समोरचा आहे तर पाठीमागच्या मुंड्याला आकार देताना आपल्याला पाहुणे सहा आलेला आहे या पावणे सहाचा मध्य काढायचा आहे मध्य काढताना कसा काढायचा हा टेप आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा इथं मार्किंग करायचं म्हणजे आपलं हे मध्य आलेलं आहे तर मुंड्याला आकार देताना पाठीमागच्या द्यायचं आहे आपल्याला बाहेरच्या बाजूने जायचं नाही आतमधूनच इथपर्यंत आहे आणि दुसरा आकार देताना आपल्याला फक्त जे शिलाई मार्जिन दीड इंचा आहे तिथपर्यंतच आकार द्यायचा आहे तर मुंडेला आकार कसे द्यायचे त्याचा सेपरेट व्हिडिओ ही चॅनल वरती अपलोड आहे तोही तुम्ही बघू शकता खूप त्या व्हिडिओला हो सगळ्यांच्या असे प्रतिसाद छान मिळालेला आहे हे आहे ते एक इंचाचं आहे हे आहे ते दीड इंचाचं आहे म्हणजे पाठिंबाचा मुंडा दीड इंचा समोरचा जो आहे तो एक इंचा हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आणि आकार देताना मध्ये काढायचा आणि बाहेरच्या मुंड्याला आकार द्यायचा खालचा मुंड्याला आकार देताना खालून इथंपर्यंत आकार द्यायचा आहे तर अशा पद्धतीने मुंड्याचे आकार झालेले आहे छातीचा चौथा भाग दीड इंच शिलाई मार्शन आता क्रॉसपट्टी घ्यायची आहे क्रॉसपट्टी घेताना अगोदर इथं आपण तीन इंच घ्यायचं आहे इकडच्या साईडला अडीच इंच घ्यायचं आहे परत इथंही परत अडीच इंच घ्यायचं आणि हे पट्टीनं मार्क करायचं आहे आणि परत आकार देण्यासाठी क्रॉस पट्टीला वरती आपला अर्धा इंच अंतर आहे इथं आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे आणि इथून हे क्रॉस जे आहे ते आपल्याला इथून असं असं क्रॉसमध्ये इथं मार्किंग करायचं आहे असं खालच्या साईडला थोडंसं सा गेलं ना म्हणजे आपला आकार जो आहे तो व्यवस्थित येतो थोडं जे लाईन आखलेली आहे त्याच्या थोडं खाली खाली येतं आपल्याला असा आता द्यायचा आहे म्हणजे आपली पट्टी इथं व्यवस्थित आली नाही कटोरी व्यवस्थित निघते नाही ब्लाऊज समोरचा इथं व्यवस्थित बसतो तर हे पट्टी झालेली आहे तर आता आपल्याला कटोरी तयार करण्यासाठी काय करायचं आहे हे बघा आपलं छातीचा चौथा भाग आठ आणि हे जे आलेलं अंतर आहे साडेनऊ साडेनऊचा आपल्याला असं मध्ये काढून घ्यायचं आहे इथं मध्ये काढल्याच्यानंतर नंतर आपल्याला वरती इथं गळ्याच्या तिथं एक इंच घ्यायचं आहे आणि हे इथला मुंडा जो आहे आपला एक इंचा तिथून खाली अडीच इंचावरती मार्क करायचं हे तिन्ही पॉईंट आहे ते मिक्स करायचं बघा किती छान आपला असा आकार आलेला आहे अशा पद्धतीने आपण कटोरीला आकार द्यायचा दे आहे हे झालेलं आहे एक्स्ट्रा कपडा आपण कट केलेला आहे आता हे कटिंग करून घ्यायचं आहे कटिंग करताना आपल्याला इथून न कटिंग करता एक्स्ट्राच आहे ते अगोदर ते कट करायचं अगोदर आपल्याला दोन इंचा मुंडा कट करायचा आहे आणि त्याच्यानंतर असा पेपर फिरून घ्यायचा आहे तर गळारुंदीला कट मारायचा आहे आणि दोन्ही भाग आहेत ते सेपरेट करायचे आहेत आपल्याला दोन्ही से भाग सेपरेट केल्यानंतर आपल्याला पाठी भाग फायदा ठेवायचा आणि समोरचा जो आहे आपल्याला भाग तयार करायचा आहे हे आपल्याला असं सेपरेट करायचं आहे आता फ्रासपटी आपली ही तयार आहे ही आपली कटोरी आपण वाढून घेणार आहोत आता आणि हे एक इंचाचा मुंडा कट करायला पण विसरायचा नाही हा मुंडा कट करायला विसरला ना तरीही मग आपला ब्लाऊज आहे तो मुंड्यामध्ये घोळ येतात त्यांना हा भाग कट करायला विसरायचं नाही व्यवस्थित असं हे आकार कट करायचं आहे ही छोटी कटोरी आहे आपण वाढून घेऊयात हे तयार आहे आपला अगोदर पाठीमागचा भाग तयार करायचा आणि मग ही कटिंग आणि तो आपल्याला भाग तयार करायचा तर पाठीमागच्या गळ्याची उंची घ्यायची आहे यात इथं आपल्याला तर पाठीमागच्या गळ्याची उंची घेताना आपल्याला ब्लाऊज असा तयार ठेवायचं आहे ब्लाऊज असा ठेवून आपल्याला वरतून हे बघा जितकं तुमच्या गळ्याचं माप आहे तितकं घ्यायचं आहे पाठीमागचा गळा आपला आठ इंचा आहे तर यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं शिलाई मार्जिनसाठी आणि आपल्याला इथं साडेआठ इंच घ्यायचं आहे म्हणजे अर्धा इंच आपण शिलाई मार्जिनसाठी घेतो मग सव्वा दोन इंच रुंदी घेतलेली होती तर इथंही सव्वा दोनच इंच घ्यायची आणि चौकून तयार करायचा आहे आपल्याला आणि मग आपल्याला जो पाहिजे तो गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे चौकून गोल जसा हवा तसा गळ्याला गोलकार देताना असा गोलाकार देऊन घेऊन हे असं मग हे असं आपलं कटिंग करून घ्यायचं आहे हा आपला पाठीमागचाही भाग तयार आहे हा आपला समोरचा भाग आहे बघू शकता तुम्ही आपलं किती व्यवस्थित आलेलं आहे हा हे जे आहे ते मुंडेचे आकार आपले असे आले पाहिजे हे दोन्हीच्या मधलं अंतर आहे ना हे असं व्यवस्थित आलं पाहिजे पाठीमागचा जास्त भाग प... भाग आहे तो जास्त पाहिजे समोरचा कमी पाहिजे हे परफेक्ट आकार आले ना तर ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येत नाही हा आपला आकार हा पाठीमागचा भाग आहे वनस्पती आहे ही कटोरी आहे कटोरी आपण वाढवून घ्यायची आता कटोरी वाढवताना आपण आता आपल्याला जेवढा पेपर पाहिजे तेवढा आपण कट करून घ्यायचा आहे तो पेपर आपल्याला असा जस तसा मार्किंग करायचा आहे हालचा साईडला आपल्याला दीड दोन इंटानंतर सोडायचं वचायचं आपल्यानंतर सोडायचं मध्ये दोघी पेपर ठेवून आपल्याला जशाच तसं मार्किंग करून घ्यायचं आहे हे आपलं मार्किंग करून तयार आहे मार्किंग करून तयार झाल्याच्यानंतर आपला हा पार्ट आहे कटोरीचा खालचा याचा मध्य काढायचा आहे सवपाच आहे तर दोन इंचानी अडीच इंचानी एक लाईन आपल्याला इथं घ्यायचं आहे तसं जर येता मध्य काढायला जमत नसेल तर हे जे को कोण आहे ह्याचा पण मध्य काढला ना तर सेमच इथं ह्याचाही मध्य काढून घेऊ शकता किंवा ह्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला जिथं मार्किंग केलेलं आहे ज्या ठिकाणी इथं मार्किंग केलं आहे तिथं खाली दीड इंच घ्यायचं आहे हे साईडला आपल्याला सव्वा एक इंच घ्यायचं आहे तर कटोरीचा ही अपलोड केलेला आहे तोही बघू शकता म्हणजे कुठल्या साईडला अंतर दीड इंच वाढवायचं एक इंच वाढवायचं ते मी म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे चार चार्टमध्ये तोही व्हिडिओ चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा चॅनलला खूप थोडेच व्हिडिओ आहेत पण खूप महत्त्वाचे आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले व्हिडिओ आहेत म्हणजे तुम्हाला सहज लक्षात येईल हे बघा जास्त तयार झालेलं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला खालचा साईड वाढून झालेली आहे तर आता आपण इकडल्या साईडला काहीच वाढवायचं नाही कारण आपला हा गोलाकार असतो गोलाकार जर इथं आपण एक्स्ट्रा घेतलं तर काय होईल पायपिंग करताना हा ब्लाऊज आपला पसरला जातो आणि मोठा होतो म्हणून समोरचा आकार जो आहे कटोरीचा छोटाच पाहिजे म्हणजे आपला समोरचा भाग परफेक्ट येतो म्हणून इथं काही वाढवायचं नाही हे फक्त असं क्रॉसमध्ये असं इथपर्यंत हे बरोबर असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे तर तयार आहे तर आकार देताना आपल्याला आपल्या प्ले साईडला पेपर करायचा फक्त एक लाईन घेत घेत परत अंतर वाढवत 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 याचा आपल्याला आकार देता आला पाहिजे ब्लाउज तुम्ही डार्क करून दाखवते थोडंसं इथं ब्लॅक असते म्हणून अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे झालेलं आहे आता हेही ही आपण कट करायचं कटिंग केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल कटोरी आपली व्यवस्थित किती आलेली आहे तयार आहे तर आता हा कोण हा कोण एकमेकावरती ठेवायचा आणि हे मार्किंग करायचं आहे बरोबर असेल तर ठेवायचं नसेल कमी जास्त करत आहे असं कट करून येचं आहे किती छान आपली कटोरी तयार आलेली आहे अशाच पद्धतीने कटोरीही वाढवून घेतलेली आहे पण आता भाईची कटिंग करायचं आहे बाई कटिंग करताना आपल्याला ब्लाऊज लागणार आहे बाईची उंची घेण्यासाठी आणि बाईचा दंड घेर घेण्यासाठी बाकी जे आहे ते आपलं कॅप आहे जे आहे ते आपण बाईच्या उंचीनुसार टाकायचे आहे तोही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे तोही तुम्ही बघू शकता ब्लाउज असा ठेवून घ्यायचा आहे उंची बघायची आहे किती आहे तर बघा इथं पाच इंच उंची आहे तर अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्यायचं बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच घ्यायचं आपण लक्षात ठेवायचं आहे हा प्लास्तरचा ब्लाऊज आहे म्हणून आपण म्हणजे हा तयार साधा आहे पण पना आपण अस्तरसाठी तयार करतो दहा अगोदर अर्धा इंच घ्यायचं आपल्याला त्याच्यानंतर भाग पाच इंच घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज दिसायचा बघायचं त्याच्यानुसार बाईची रुंदी काढायची तर बाई बाईची रुंदी जी आहे ते आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो

आता आपलं पाच साईजची पाच उंचीची बाई आहे म्हणून इथं आपण अडीच इंच कॅपईट घ्यायचं आहे तर इंचीनुसार कॅपाईट घ्यायची असेल तर आपण अडीच दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे इथेही दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचाला आपल्याला अशा पद्धतीने अपर घेऊन घ्यायचं आहे परत खालच्या बाजूला देताना एक इं अर्धा इंच खाली जायचं म्हणजे हे दीड इंचापासून दिलेलं खाली एक इंचापासून द्यायचं आता दुसरा त्याच्यानंतर हे दंडगीर घ्यायचं आहे दाचा आपल्याला जितका असेल पाच इंच आहे दंडगीर इथं पाच इंच घ्यायचा इथे दीड इंच पहिले मार्जिन ॲड करायचं आणि हे क्रॉसमध्ये मार्जिन करायचं आहे आणि हे आपल्याला का कटिंग करायचं आहे कटिंग करताना एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करूयात आणि हे दीड इंचाच्या वरचं जे अंतर आहे ते कटिंग करायचं आहे आपल्याला आकार कट करायचा बघू शकता भाईचे आकार एकदम परफेक्ट आलेले आहेत भाई उडून घ्यायचे आणि मग आतला आकार कट करायचा परफेक्ट आपला भाईचा आकार आलेला आहे हा समोरचा भाग आहे हा पाठीमागचा भाग आहे ज्यावेळेस आपण आपला आकार कट केला तिथं आपण मार्किंग करायचं आहे किंवा कट मारायचा आहे ब्लाउज पिसावरती मी तर पेपरवरती लिहून घ्यायचा आहे हा समोरील भाग आहे म्हणजे जोडताना समोरील भाग जोडायचा आणि हा जो आहे तो आपण मध्य आहे नेहमी भाईवरून मध्यापासून जोडायची अशाच पद्धतीनं आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे भाई आपली जाऊन बघू शकता तुम्ही हे अशा आकार आले पाहिजे नाहीचे अशाच पद्धतीनं आपण पूर्ण भाई ब्लाऊजच्या आपल्या कटिंग केलेली आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणखीन जर दुसरे व्हिडिओ पाहिजे असतील तेही मला तुम्ही सांगू शकता भाई बघा आपली विकासपती बघू शकता आपली भाई जी आहे ते आपण छतीचा चौथा भाग घेतलेला आहे तर यासुद्धा परफेक्ट आहे मूर्ती आपल्याला ही बाई आणि आकारही व्यवस्थित आले आहे अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब केलेले नसेल सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला लाईकही करा आणि काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा धन्यवाद